पहा, आपले स्वयंसेवक सभासद ही एक आणि दोनच्या मध्ये जे क्रीडा रसिक आहेत ना त्यांना एकतर बसवा. बहारदार असा खेळ आपल्याला पाहायला मिळतो मित्रांनो. अप्रतिम अशी स्पर्धा या महापर्व काळावर. मित्रांनो, महाशिवरात्र जर म्हटलं तर कलियुगामध्ये नाम श्रेष्ठ आहे. ऋषी धन्यवाद. मला असं वाटतं विघ्नहर्ता शहापूर संघ उपस्थित होतोय. लाईनमन दक्ष राहायचा आहे. लाईनमन अंबिका मलेगर आपला प्रतिस्पर्धी संघ आलेला आहे. मलेगर संघ या मित्रांनो.
मारला आई जाऊ दे.
आणि पाहता पाहता पाहूया, एक एक से भले दो काउंटिंग सुरू आहे. तुषार पाटील, तुषार शापूर संघ पंचदक्ष आहेत, पंचदक्ष आहेत. शांत पाळा, शांतता पाळा मित्रांनो,
चार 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 आहेत.
शांतता पाळा. अरे शांतता पाळा शापूर संघ, शांतता पाळा, शांतता पाळा. अमर भोईर, उल्हास पाटील, उल्हास पाटील. अरे मित्रांनो सहकार्य करा, मित्रांनो सहकार्य करा. पंच दक्ष आहेत. रेड घ्या, रेड घ्या, पंच रेड घ्या. धन्यवाद. मलेका अंबिका मलेकर संघ आलेला आहे, धन्यवाद.
हॅलो, लीड काय लीड? अरे पण त्यांचंच आहे लीड, हेरंचेच आहे लीड.
तर एक चांगली लढत पाहायला मिळते मैदान क्रमांक दोन वर मित्रांनो.
पाचशे होती, एक आली दोघे बोनस
कबड्डी अशा प्रकारचा खेळ आहे की आपल्या माहितीसाठी सांगतो, पाच मिनिटामध्ये माझ्या माहितीप्रमाणे सतरा गुणांची आघाडी कोलमडून पडली आहे. गोरखनाथ पाटील यांना माहिती होतं की त्यावेळी भाऊ पाच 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 मिनिटं द्यायची त्यावेळी, आणि नंतर पाच पाच चढाई आल्या, सुवर्ण गोल्डन चढाई आली, बरेच बदल झाले कबड्डी खेळामध्ये. पुन्हा एकदा सांगतो, मी वारंवार तो कबड्डीचा इतिहास बोलतो, परंतु कबड्डी आहे जरी शिमगा संपला तरी कवित्व जात नाही. पाहूया आता मात्र पाहता पाहता अमर भोईर याला जेरबंद केलं जातोय.
झाले परत.
अमर भोईर आणि ढेरण संघाचा चढाईपट्टू चढाई करतोय. सहा सेक तर भाऊ गोरखनाथ पाटील व्यासपीठामध्ये विराजमान आहेत. त्यावेळी मित्रांनो तालुक्याचे स्पर्धा व्हायच्या आणि ढाल, आता मी सांगितलं की बैलगाडा शर्यतीला ढाली आणि भाऊचा तर त्यावेळी संघ होता, ट्रक भरून माणसं जायची आणि एक हजार एकशे अकरा रुपये आणि ढाल किंवा कप असायचे, अशी पारितोषिक होती. आता व्यावसायिकता वाढली, आता कबड्डी खूप मोठी झाली, क्रिकेट खूप मोठं झालं, पाच लाख सहा लाख रुपये पारितोषिक झाली, टू व्हीलर फोर व्हीलर, हा मॅन ऑफ the मॅचला तांबे, बरोबर आहे, छोटी कप असायची. आणि आता मात्र अंगठ्या चैनी. अरे एक आणि दोनच्या मध्ये जे क्रीडारसिक आहेत आपले सभासद जास्त आहेत. माय बापू सहकार्य करा, क्रीडारसिक माय बापू तुम्ही सहकार्य करा. अरे आपण पाहा, दुसऱ्यांना पाहू द्या.
हम्म झाले झाले झाले.
बरोबर आहे मित्रांनो की विषय सुरू आहे की कबड्डीची पारितोषिक त्यावेळी आता गोरखनाथ पाटील सांगतात की त्यावेळी ढाली होत्या, एक हजार रुपये पारितोषिक होती आणि नंतर त्याची व्यावसायिकता बदलली, ही चषक आली, तदनंतर बोकड म्हणजे बोकड किंवा कोंबड्या आई देखील पारितोषिक दिली गेली. वर्षे रोहा डोलवीला अंगठ्या आणि चैनी आल्या, दहा हजाराची पारितोषिक आली सर्वात पहिली डोलवी आणि वर्षे रोहामध्ये. आणि नंतर मित्रांनो आता कूलर टू व्हीलर आल्या, मोठी मोठी पारितोषिक आली आणि व्यावसायिकता वाढली मित्रांनो खेळामध्ये. हा मराठी मातीतला खेळ विश्व स्तरावर गेला आणि खूप प्रसिद्धी आणि खूप व्यावसायिकता मिळाली या खेळाला. बरोबर आहे. पाच रुपये पहा, पाच.